सोमवारी सकाळपासूनच पावसाने दमदार हजेरी लावली होती. अमरावती जिल्ह्यातील मोर्शी शहरांसह ग्रामीण भागात जोरदार पाऊस सुरू असल्याने तालुक्यातील सर्वच नद्या दुथडी भरून वाहत आहेत. मध्य प्रदेशातून उगम असलेल्या माळू नदीला सोमवारी दुपारी अचानक आलेल्या जोरदार पुरामुळे चारचाकी सुमो गाडी सालबर्डी येथील गंगामेळ संगमापासून वाहून गेली. श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार असल्याने अनेक भाविक सालबर्डी येथील शिवगुंफेत असलेल्या शिवलिंगावर बेलपत्री वाहण्यासाठी येत असतात. भक्तगण आपल्या दोन चाकी व चार चाकी वाहने माळूच्या नदीवर असलेल्या पुलाच्या बाजूला उभे करून दर्शनाला जातात. माळू नदीला आलेल्या पुरामुळे ही टाटा सुमो पुरामध्ये वाहून गेली. सुदैवाने गाडी जरी पुरात वाहून गेली असली तरी कुठलीही जीवितहानी झाली नाही. आपण यावेळी जे दृश्य पाहत आहात ते माळू नदीच्या पुराचे रौद्ररूप तसेच चारचाकी सुमो गाडी वाहून जाताना आपल्याला बघायला मिळत आहे. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.